अवघ्या सहा दिवसात सोलापूरची वरदायिनी असलेल्या उजनीत तब्बल चोपन्न टक्के इतका उपयुक्त पाणीसाठा झाल्यानं सोलापूर जिल्हावासियांना मोठा दिलासा मिळाला आहे.
गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात केवळ साठ पूर्णांक सहासष्ट टक्के इतकाच पाणीसाठा झाला होता. त्यानंतर अवघ्या तीन महिन्यात म्हणजेच जानेवारी अखेरीस पाहता पाहता धरण चल साठ्यातून अचल साठ्यात अर्थात प्लसमधून मायनसमध्ये आलं होतं. धरणातील उपयुक्त पाण्याच्या टक्केवारीनं यंदाच्या वर्षी वजा एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्के इतकी निचांकी पातळी गाठल्यानं अत्यंत गंभीर स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे प्रत्येकजणच पावसाची आतुरतेनं वाट पाहत होता. दरम्यान गत आठवड्यात पुणे शहर आणि जिल्ह्यात सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे वरदायिनी उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी येऊ लागल्यानं अखेर शुक्रवारी सव्वीस जुलै रोजी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास धरण मायनसमधून प्लसमध्ये आलं. पावसाचा जोर कायम राहिल्यानं खडकवासला आणि अन्य धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानं उजनीत खूप मोठ्या प्रमाणात पाणी येऊ लागल्यानं धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा अत्यंत वेगानं वाढू लागला. त्यामुळं पाहता पाहता वरदायिनी उजनीतील उपयुक्त पाणीसाठ्यानं बुधवारी एकतीस जुलै रोजी हाफ सेंचुरी पूर्ण केली. उजनी प्लसमध्ये आल्यानंतर अवघ्या सहा दिवसात उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा चोपन्न टक्के इतका झाला आहे. दरम्यान बुधवारी सायंकाळी सहा वाजता प्राप्त माहितीनुसार उजनी धरणातील पाण्याची पातळी ही चारशे चौऱ्याण्णव पूर्णांक पाचशे चाळीस मीटर इतकी होती, तर एकूण पाणीसाठा हा दोन हजार सहाशे बावीस पूर्णांक एकोणपन्नास दशलक्ष घनमीटर इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा आठशे एकोणीस पूर्णांक अडुसष्ट दशलक्ष घनमीटर इतका होता. उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही चोपन्न पूर्णांक तीन टक्के इतकी होती, म्हणजेच धरणात अठ्ठावीस पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी इतका उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. धरणातील एकूण पाणीसाठा हा ब्याण्णव पूर्णांक साठ टी एम सी इतका झाला आहे. दरम्यान दौंड इथं सव्वीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक इतका विसर्ग होता.